नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर 2024 मध्ये होणाऱ्या राज्यसेवा आणि संयुक्त गट ब आणि गट क पूर्व परीक्षा याच्यासाठी संपूर्ण सिलेबस कव्हर करता यावा म्हणून एक सिरीज सुरू आहे, जिच्यामार्फत आपण सर्व विषयांचा संपूर्ण सिलेबस प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून कव्हर करत आहोत. तर मित्रांनो, आज आपण इतिहास या विषयाचा प्रश्नसंच क्रमांक 19 पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण महाराष्ट्रातील समाजसुधारक पाहणार आहोत आणि ते समाजसुधारक असतील जगन्नाथ शंकरशेठ, बाळशास्त्री जांभेकर, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले. मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त 4 ते 5 समाजसुधारकांबद्दल माहिती पाहू, जेणेकरून आपल्याला त्यांच्याबद्दल जास्तीत जास्त माहिती घेता येईल. म्हणून प्रश्न 20 असतील परंतु समाजसुधारक 4 असतील. तर मित्रांनो, जर तुम्ही या परीक्षेसाठी तयारी करत आहात आणि तुम्हाला त्यासाठी सराव करायचा आहे तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आणि याच प्रकारचे व्हिडिओ पाहून MPSCचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 361, खाली दिलेल्या वर्णनातून त्या व्यक्तीस ओळखा. मित्रांनो, या ठिकाणी काय करायचं आहे, विधानं वाचायची आहेत आणि ती व्यक्ती ओळखायची आहे ज्याच्याबद्दल ही विधानं आहेत. तर विधान अ पहा, अर्थशास्त्राचे अभ्यासक गंगाधर गाडगीळ त्यांना the architect of modern India मानत असत. ब दादाभाई नौरोजी आणि न्यायमूर्ती रानडे यांचे आर्थिक राष्ट्रवाद त्यांच्या विचारांवर आधारित होते. क त्यांना भारतीय जीवनात शेतीचे महत्त्व कळले होते. तर मित्रांनो, ही तिन्ही विधानं आहेत ती जगन्नाथ शंकर शेठ उर्फ नाना शंकर शेठ यांच्याबद्दल सत्य आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 1 नाना शंकर शेठ आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, यांचा जन्म 10 फेब्रुवारी 1803ला मुरबाड, मुंबईजवळील मुरबाड या ठिकाणी झाला होता. तर त्यांचं पूर्ण नाव होतं जगन्नाथ शंकर शेठ मुरकुटे. तर मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे यांच्याबद्दल, त्यांनी 1852ला मुंबईतील पहिली राजकीय संघटना बॉम्बे असोसिएशनची स्थापना केली होती. आता पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 362, जगन्नाथ शंकरशेठ यांच्या संदर्भातील पुढीलपैकी कोणता पर्याय बरोबर नाही? मित्रांनो, मुंबईचे शिल्पकार. मित्रांनो, त्यांना मुंबईचे शिल्पकार म्हटलं जायचं, हे बरोबर आहे. मुंबई विद्यापीठाचे पहिले फेलो. तर मित्रांनो, जगन्नाथ शंकरशेठ हे मुंबई विद्यापीठाचे पहिले फेलो होते. तिसरं पहा, न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना. मित्रांनो, न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना ही लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, गोपाल गणेश आगरकर, वामन शिवराम आपटे, महादेव बल्लाळ नामजोशी आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी 1 जानेवारी 1880ला केली होती. म्हणजे या ठिकाणी जगन्नाथ शंकरशेठ यांचा संबंध न्यू इंग्लिश स्कूलशी नव्हता, म्हणजे हे चुकलेलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असेल. तर विधान 4 पहा, मुंबई प्रांताच्या कायदेमंडळाचे पहिले सदस्य. तर मित्रांनो, ते 1858ला मुंबईच्या विधान परिषदेचे सदस्य बनले होते, म्हणजे हे देखील बरोबर आहे. तर फक्त विधान क चुकलेलं आहे किंवा विधान 3 चुकलेलं आहे. प्रश्न क्रमांक 363, सतीच्या चालीचे निर्मूलन करण्यासाठी जॉन माल्कम यांनी मुंबईत चालवलेल्या प्रयत्नांना टिंबटिंब यांनी पाठिंबा दिला.
मित्रांनो, या ठिकाणी पहा, नाना शंकर शेठ यांच्याबद्दल हे विधान बरोबर आहे. तर नाना शंकर शेठ यांनी सतीच्या चालीचे निर्मूलन करण्यासाठी जॉन माल्कम यांनी मुंबईमध्ये जे प्रयत्न चालवले होते त्यांना पाठिंबा दिला होता. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 364, नाना शंकर शेठ यांच्याबद्दल पुढील घटना कालानुक्रमे लावा. अ बॉम्बे असोसिएशनची स्थापना, ब एल्फिन्स्टन कॉलेजची स्थापना, क मुंबई विधान परिषदेवर निवडून गेले. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, बॉम्बे असोसिएशनची स्थापना कधी आहे? 1852ची. कधीची? 1852, 26 ऑगस्ट 1852. एल्फिन्स्टन कॉलेजची स्थापना 1834 आणि मुंबई विधान परिषदेवर निवडून गेले ती तारीख होती 1858. म्हणजे या ठिकाणी पहा, 1834 म्हणजे एल्फिन्स्टन कॉलेजची स्थापना 1 नंबरला असेल, बॉम्बे असोसिएशन 2 नंबरला आणि मुंबई विधान परिषदेवर निवडून गेले हे 3 नंबरला असेल. म्हणजेच 2 1 3 म्हणजे ब अ क असं आपलं उत्तर असेल. पर्याय क्रमांक 2 ब अ क हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 365, खाली वर्णन केलेल्या व्यक्तीचे नाव सांगा. अ त्यांना मुंबईचे शिल्पकार म्हटले जाते. मित्रांनो, मुंबई शिल्पकार म्हटलं की काय? जगन्नाथ शंकर शेठ. ब आचार्य अत्रे यांनी त्यांना मुंबईचा अनपेक्षित सम्राट असे म्हटले, हे देखील बरोबर आहे. ते मराठी, इंग्रजी आणि संस्कृतमध्ये उत्कृष्ट होते. आणि ड एल्फिन्स्टन कॉलेजवर त्यांचे खूप ऋण आहेत. मित्रांनो, वरील सर्व विधानं बरोबर आहेत आणि ती विधानं जगन्नाथ शंकर शेठ यांच्याबद्दल आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असेल जगन्नाथ शंकर शेठ. प्रश्न क्रमांक 366, खालील विवरणावरून व्यक्ती ओळखा. अ मराठीतील पहिले पत्रकार. मित्रांनो, मराठीतील पहिले पत्रकार किंवा मराठी पत्रकारितेचे जनक कोण होते? बाळशास्त्री जांभेकर. मराठी वृत्तपत्राचे जनक. 1832ला त्यांनी दर्पण नावाचं वृत्तपत्र सुरू केलं होतं. ब अक्कलकोटच्या युवराजांचे शिक्षक. मित्रांनो, त्यांनी अक्कलकोटच्या युवराजांचे म्हणजे राजकुमार शिक्षक म्हणून देखील काम केलं. त्याचबरोबर कुलाबा वेधशाळेचे संचालक आणि एल्फिन्स्टन कॉलेजचे हिंदीचे पहिले प्राध्यापक म्हणून देखील त्यांनी काम केलं आहे. म्हणजे या ठिकाणी ही सर्व विधानं बाळशास्त्री जांभेकर यांच्याबद्दल आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 3 बाळशास्त्री जांभेकर हे आपलं उत्तर असेल. मित्रांनो, त्यांचा जन्म 1812चा आणि मृत्यू हा 1846चा. प्रश्न क्रमांक 367, मराठी भाषेचे वृत्तपत्र दर्पण टिंबटिंब यांनी सुरू केले होते. मित्रांनो, याचं उत्तर सर्वांना येत असेल तरीही हा प्रश्न घेतलेला आहे, कारण दर्पण, दिग्दर्शन यांवर प्रश्न येतो. तर या ठिकाणी ते साप्ताहिक आहेत की दैनिक यावर देखील प्रश्न असतो. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र साप्ताहिक दर्पण हे त्यांनी सुरू केलं होतं. कोणी सुरू केलं होतं? बाळशास्त्री जांभेकर यांनी. म्हणजे पर्याय क्रमांक 1 बाळशास्त्री जांभेकर आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, त्याचबरोबर त्यांनी 1832ला दर्पण सुरू केलं होतं, तर 1840ला दिग्दर्शन नावाचं मासिक सुरू केलं होतं. प्रश्न क्रमांक 368, बाळशास्त्री जांभेकर यांच्याविषयी योग्य विधाने निवडा. अ त्यांचा जन्म 1812 साली महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात झाला. मित्रांनो, या ठिकाणी पहा, त्यांचा जन्म 1812 साली झाला आणि तो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पोंभुर्ले या गावामध्ये झाला होता. म्हणजे या ठिकाणी रायगड जिल्हा नसल्यामुळे पर्याय क्रमांक अ किंवा विधान अ चुकलेलं आहे.
ब पहा, त्यांनी 1832 साली दर्पण नावाचे वृत्तपत्र सुरू केले. मित्रांनो, हे बरोबर आहे, आपण आताच पाहिलं 1832ला बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीतील पहिले वृत्तपत्र दर्पण हे सुरू केलं होतं. क, त्यांना फ्रेंच, लॅटिन आणि ग्रीक सह 10 भाषांचे ज्ञान होते. मित्रांनो, त्यांना मराठी, संस्कृत, बंगाली, गुजराती, कानडी, तेलुगू, फारसी, फ्रेंच, लॅटिन आणि ग्रीक या 10 भाषांचं ज्ञान होतं. त्याचबरोबर त्यांच्या फ्रेंच भाषेतील नैपुण्याबद्दल फ्रान्सच्या राजाकडून त्यांचा सन्मान देखील करण्यात आला होता. म्हणजे या ठिकाणी फक्त विधान ब आणि क ही बरोबर आहेत, तर विधान अ चुकलेलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 ब आणि क योग्य हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 369, बाळशास्त्री जांभेकर यांच्याशी संबंधित पुढील घटनांचा काळानुसार योग्य क्रम लावा. अ, एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये व्याख्याते बनले. मित्रांनो, बाळशास्त्री जांभेकर हे एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये 1834 साली हिंदीचे लेक्चरर बनले होते. ठीक आहे. ब, ज्ञानेश्वरीची पहिली मुद्रित आवृत्ती छापली. मित्रांनो, त्यांनीच 1845 साली मराठीमध्ये ज्ञानेश्वरीची पहिली मुद्रित आवृत्ती छापली होती. आणि क, दिग्दर्शन या मासिकाची स्थापना केली. मित्रांनो, त्यांनी 1840ला, कधी 1840ला दिग्दर्शन या मासिकाची सुरुवात केली होती. म्हणजे या ठिकाणी पहा 1834, 1840, 1845 म्हणजे अ क ब हे आपलं उत्तर असेल. पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर असेल, अ क ब. तर मित्रांनो, त्यांनी 1840ला दिग्दर्शन मासिकाची सुरुवात केली होती, तर 1832ला, कधी 1832ला दर्पण हे मराठीतील पहिले वृत्तपत्र सुरू केले होते. प्रश्न क्रमांक 370, पुढील विधाने वाचा आणि योग्य विधाने निवडा. अ, बाळशास्त्री जांभेकर यांनी 1840 मध्ये दर्पण हे मराठीतील पहिले वृत्तपत्र सुरू केले. मित्रांनो, 1832ला बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे मराठीतील पहिले वृत्तपत्र सुरू केले होते, म्हणजे विधान अ चुकलेलं आहे. या ठिकाणी 1840ला दिग्दर्शन हे मासिक सुरू केलं होतं. ब, त्यांना जस्टिस ऑफ पीस हा किताब मिळाला होता. मित्रांनो, हे बरोबर आहे, त्यांना जस्टिस ऑफ पीस हा किताब मिळाला होता. आणि क, त्यांचा जन्मदिन महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, आता त्या ज्या दिवशी त्यांनी दर्पणची स्थापना केली तो दिवस होता 6 जानेवारी 1832. तर मित्रांनो, 6 जानेवारी हा त्यांचा जन्मदिवस देखील आहे, म्हणून 6 जानेवारी हा दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. आणि मित्रांनो, आजच 5 तारीख आहे आणि उद्या 6 तारीख आहे, तर उद्या महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिन साजरा केला जाईल. आणि कोणाच्या स्मृतिप्रित्यर्थ आहे, तर बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आहे. म्हणजे या ठिकाणी विधान ब आणि क ही बरोबर आहेत, तर विधान अ चुकलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल, योग्य विधाने कोणती आहेत, फक्त ब आणि क. प्रश्न क्रमांक 371, पुढील विधानांवरून व्यक्ती ओळखा. अ, जन्म सातारा जिल्ह्यात झाला. ब, वडिलांचे नाव गोविंदराव आणि आईचे नाव चिमणाबाई होते. क, यशवंत नावाच्या मुलाला दत्तक घेऊन संगोपन केले. मित्रांनो, या ठिकाणी पहा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827ला सातारा जिल्ह्यातील कटगुण या ठिकाणी झाला. ठीक आहे.
ब, वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिमणाबाई होते. मित्रांनो, वडिलांचे नाव गोविंदराव शरीबा फुले होते तर आईचे नाव चिमणाबाई फुले होते. आणि क, यशवंत नावाच्या मुलाला दत्तक घेऊन संगोपन केले. मित्रांनो, त्यांनी यशवंत नावाचा मुलगा दत्तक घेतला होता आणि आपल्या मुलाप्रमाणे वाढवला होता. म्हणजे या ठिकाणी वरील तिन्ही विधान आहेत ती महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर असेल. महात्मा फुले यांचा जन्म कधी झाला होता? 11 एप्रिल 1827 आणि मृत्यू देखील लक्षात ठेवा 28 नोव्हेंबर 1890. प्रश्न क्रमांक 372, महात्मा फुले यांच्याविषयी योग्य विधाने निवडा. अ, त्यांनी 1848 मध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केली. मित्रांनो, बरोबर आहे. त्यांनी 1848 मध्ये पुण्यातील तात्यासाहेब भिडे यांच्या वाड्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली होती. ब, त्यांच्यावर थॉमस पेनच्या विचारांचा प्रभाव होता. मित्रांनो, हे देखील बरोबर आहे. क, त्यांनी 1878ला पुणे येथे सत्यशोधक समाजाची स्थापना केली. मित्रांनो, त्यांनी 1873ला कधी 24 सप्टेंबर 1873ला सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. म्हणजे या ठिकाणी वर्ष चुकलेलं आहे, म्हणजे विधान क चुकलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपली फक्त दोन विधान बरोबर आहेत, तर विधान क हे चुकलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3, फक्त आणि ब. प्रश्न क्रमांक 373, महात्मा फुले यांनी गुलामगिरी हा ग्रंथ कोणाला समर्पित केला आहे? मित्रांनो, महात्मा फुले यांनी गुलामगिरी हा ग्रंथ लिहिला आपल्याला माहित आहे, तर त्यांनी हा ग्रंथ अमेरिकेतील कृष्णवर्णीय जनतेला समर्पित केला आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 अमेरिकेतील कृष्णवर्णीय जनता हे आपलं उत्तर असेल. त्यांनी 1873ला गुलामगिरी हा ग्रंथ लिहिलेला आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 374, महात्मा फुले कोणत्या कालावधीत पुणे नगरपालिकेचे सदस्य होते? मित्रांनो, महात्मा फुले हे 1876 ते 1882 या कालावधीमध्ये पुणे नगरपालिकेचे सदस्य होते. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, त्यांच्याबद्दल माहीत करून घ्यावी अशा खूप गोष्टी आहेत, जसं की ते माध्यमिक शिक्षणासाठी मिशनरी शाळेत गेले, त्याचबरोबर त्यांच्यावर थॉमस पेन यांच्या राईट ऑफ मॅन या पुस्तकाचा प्रभाव होता. तर त्यांनी मुलींसाठी शाळा सुरू केली, अस्पृश्यांसाठी शाळा सुरू केली, आपल्या पत्नीला शिकवलं. त्याचबरोबर लहुजी साळवे यांच्याकडून दांडपट्टा आणि शारीरिक शिक्षणाचे धडे देखील घेतले. त्याचबरोबर पुन्हा लायब्ररी स्थापना, the society for promoting the education of Mahar Mang and others या संस्थेची स्थापना केली, रात्र शाळेची सुरुवात केली, स्कॉटिश मिशनरी शाळेत अर्धवेळ शिक्षकाची नोकरी केली. तर विधवा विवाह घडवून आणला, तर त्याचबरोबर त्याला सपोर्ट देखील केला होता त्यांनी. प्रश्न क्रमांक 375, महात्मा फुले यांच्या जीवनातील घटना कालानुक्रमे लावा. अ, लहुजी वस्ताद साळवे यांच्याकडून दांडपट्टा आणि शारीरिक शिक्षणाचे धडे घेतले. मित्रांनो, या ठिकाणी पहा, ही जी घटना होती, ज्यांनी दांडपट्ट्याचे प्रशिक्षण घेतले तेव्हा ते वर्ष होतं 1847.
ब रास्तापेठ येथे मुलींची शाळा सुरू केली. मित्रांनो, त्यांनी रास्तापेठ या ठिकाणी मुलींच्या शाळेला सुरुवात केली, ते वर्ष होतं 1851. पुणा लायब्ररीची स्थापना केली, ते वर्ष होतं 1852. आणि बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली, ते वर्ष होतं 1863. म्हणजे या ठिकाणी पहा आहे असा क्रम येईल अ ब क ड, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, यासोबत त्यांनी 1880ला दारूची दुकाने सुरू करण्यास विरोध केला. 1876 ते 82 ते पुणे पालिकेचे सदस्य होते. 1875ला स्वामी दयानंद सरस्वतींची पुण्यात मिरवणूक काढण्यास सहाय्य केले. त्याचबरोबर 1875ला त्यांनी अहमदनगर येथे शेतकऱ्यांच्या शोषणाविरुद्ध खतफोडीचे बंड देखील घडवून आणले होते. मित्रांनो, या ठिकाणी पहा 1875ला पुणे येथे दयानंद सरस्वतींची मिरवणूक निघणार होती आणि त्यासाठी त्यांनी सहाय्य केलं होतं, विरोध केला नव्हता. म्हणजे विधान क चुकलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल, फक्त अ आणि ब ही दोन विधान अचूक आहेत आणि विधान क हे चुकलेलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 377, महात्मा फुले यांनी टिंबटिंब येथील शेतकऱ्यांकडून खतफोडीचे बंड घडवून आणले. मित्रांनो, 1875ला, कधी 1875ला महात्मा फुले यांनी अहमदनगर येथील जनतेच्या किंवा शेतकऱ्यांच्या होणाऱ्या शोषणाविरुद्ध शेतकऱ्यांना खतफोडीचे बंड करण्यास भाग पाडले किंवा हे बंड घडवून आणले. म्हणजे या ठिकाणी अहमदनगर पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल. वर्ष कोणतं होतं? 1875. प्रश्न क्रमांक 378, खालीलपैकी कोणी विधवांचे केशवपन बंद करण्यासाठी न्हाव्यांचा संप घडवून आणला आणि आपल्या घरातील पाण्याचा हौद अस्पृश्यांसाठी खुला केला? मित्रांनो, 1865ला, कधी 1865ला महात्मा फुले यांनी विधवांचे केशवपन बंद व्हावे यासाठी न्हाव्यांचा संप घडवून आणला. त्याचबरोबर 1868ला जेव्हा दुष्काळ चालू होता तेव्हा त्यावेळी अस्पृश्यांसाठी आपल्या घरातील हौद खुला करून दिला होता. म्हणजे या ठिकाणी महात्मा फुले यांच्याबद्दल ही विधान आहेत, म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1. वर्ष लक्षात ठेवा, 1865ला न्हाव्यांचा उठाव किंवा न्हाव्यांचा संप आणि 1868ला आपल्या घरातील हौद अस्पृश्यांसाठी खुला केला होता. प्रश्न क्रमांक 379, सावित्रीबाई फुले खालीलपैकी कोणत्या क्षेत्रातील योगदानासाठी ओळखले जातात? मित्रांनो, या ठिकाणी पहा, शांतता शिक्षण, कला शिक्षण, अनुसूचित जातीचे शिक्षण, स्त्री शिक्षण, बालसंगोपन. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, या ठिकाणी फक्त क अनुसूचित जातीचे शिक्षण आणि स्त्री शिक्षण या दोन्हीमध्ये सावित्रीबाई फुले यांचे योगदान आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 क आणि ड फक्त हे आपलं उत्तर असेल. मित्रांनो, सावित्रीबाई फुले या महाराष्ट्रातील कवयित्री, शिक्षणतज्ञ आणि समाजसुधारक होत्या. तर त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831ला सातारा जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणी झाला होता. तर त्यांचा जन्म हा दरवर्षी राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. लक्षात ठेवा, परवाच हा दिवस झालेला आहे राष्ट्रीय बालिका दिवस. किती तारखेला? 3 जानेवारीला. दरवर्षी हा दिवस राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर मित्रांनो, मुलींची पहिली शाळा सुरू करण्यात सत्यशोधक समाजामध्ये त्यांचा देखील सहभाग होता. त्याचबरोबर 1897ला पुण्यामध्ये प्लेगची साथ आली होती आणि त्या प्लेगच्या साथीमध्ये लोकांची सेवा करतानाच त्यांना देखील मृत्यू आलेला आहे. आणि तारीख काय होती? 10 मार्च 1897ला प्लेगची लागण झाल्यामुळे सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू झालेला आहे. प्रश्न क्रमांक 380, 1852 मध्ये महिलांच्या हक्कांना चालना देण्यासाठी महिला सेवा मंडळाची सुरुवात कोणी केली? मित्रांनो, 1852ला महिलांच्या हक्कांना चालना देण्यासाठी महिला सेवा मंडळाची स्थापना ही सावित्रीबाई फुले यांनी केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक 1 सावित्रीबाई फुले आपलं उत्तर असेल. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला माहीत देखील नसेल, महिलांच्या हक्कांना चालना देण्यासाठी महिला सेवा मंडळाची स्थापना ही सावित्रीबाई फुले यांनी केली होती. कधी? 1852 मध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. आपण आज पाहिले महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, जगन्नाथ शंकरशेठ आणि बाळशास्त्री जांभेकर यांच्यावरील महत्त्वाचे प्रश्न. तर मित्रांनो, सावित्रीबाई फुले यांच्यावर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देखील प्रश्न पाहणार आहोत. त्याचबरोबर जर तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्न आवडले असतील आणि तुमचा सराव झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. त्याचबरोबर याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून 2024 मध्ये होणारे MPSC गट ब आणि गट क पूर्व परीक्षा, त्याचबरोबर राज्यसेवा पूर्व परीक्षा यांसाठी तयारी करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर जे व्हिडिओ अपलोड केले जातात आणि जी माहिती पुरवली जाते ती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.